भुजबळ साहेब काय भुजबळ साहेबांना थोडी समजायला पाहिजे तिकडे बसून जरा न्याय निवाडा करायचा तिकडे मिळून घ्यायचे कॅबिनेटमध्ये पुढे सांगायचं छाती पडून आता ते फाळायचंच राहिलंय आतमध्ये फाळल्याबरोबर काय निघते काही दिवसांनी समजेल अशी फळा बघा माझ्या छातीत काय दळलाय दिसेल काही दिवसांना दिसेल आज नाही दिसणार पण ते चाललंय काय दिसणार आहे पुढे कोणाचा रुपडा दिसेल कोणाची छबी दिसेल कोणाचा चेहरा फाळल्यावर दिसेल आम्ही वाट पाहतो तिथे बसून मिळून आम्ही तिथे होतो कोरोनाचा काळ होता आम्हाला सात महिने फक्त काम करायला मिळाली सात महिने कोरोनाचा काळ वगैरे सात महिन्याच्या काळामध्ये अनेक निर्णय घेतले तुम्ही साक्षीदारात हे महोदय अजिबात बोलत नव्हते म्हणजे काय शांत होते काहीच करत नव्हते मी राजकीय आरक्षण वाचवायसाठी महाराष्ट्रभर धडपडत होतो